तर हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. रात्र झाली होती. रीदिमा आपल्या वडिलांसोबत त्यांच्या आलिशान घरातील मोठ्या जेवणाच्या टेबलावर जेवत बसली होती. ती शांतपणे जेवत होती तर तिचे वडील मिस्टर त्रिपाठी सतत तिच्याकडे पाहत होते. मिस्टर त्रिपाठी म्हणतात, श्यामलाल सांगत होता की आजकाल तू घरी फारशी नसतेस. मी इन्स्टिट्यूटमध्ये फोन केला होता, तेथेही कळालं की मागच्या आठवड्यापासून तू इन्स्टिट्यूटला गेली नाहीस. मग घरी नाही, इन्स्टिट्यूटला नाही, तर तू जातेस कुठे? रीदिमा म्हणाली, बाबा मला काही वेगळे काम होते. मिस्टर त्रिपाठी म्हणतात, कसलं काम? आधी तर तूच म्हणायचीस की तुझं आयुष्य म्हणजे ती इन्स्टिट्यूट आहे आणि तू कधीच त्याकडे दुर्लक्ष करणार नाहीस. मग आता काय झालं? कोणतं असं महत्त्वाचं काम आलं की स्वतःच्या इन्स्टिट्यूटकडेही गेली नाहीस? रीदिमा म्हणते, बाबा मी माझ्या इन्स्टिट्यूटला विसरले नाही. लोकांना मदत करणं हेच माझं आयुष्याचं ध्येय आहे आणि मी ते कधीही विसरणार नाही. हो, मी गेल्या आठवड्यात इन्स्टिट्यूटला गेले नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मी सतत तिथल्या सगळ्या स्टाफशी संपर्कात आहे. ते मला सगळ्या गोष्टींचे अपडेट्स देतात. ज्या लोकांना मी मदत करते ते माझ्यासाठी कुटुंबासारखे आहेत आणि मी माझं कुटुंब कधीही विसरत नाही, कितीही व्यस्त असले तरी. मी तुमच्यासारखी नाही बाबा. मिस्टर त्रिपाठी रागाने म्हणाले, रीदिमा खूप बोलतेस तू. रीदिमा म्हणते, मी असं काय चुकीचं बोलले? तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये एवढे गुंतलेले असता की स्वतःच्या मुलीसाठी सुद्धा वेळ काढत नाही. मी दिवसभर घरी नसले तरी तुम्ही तर महिनोमहिने बाहेर असता. सतत प्रवास, सतत काम. मिस्टर त्रिपाठी म्हणतात, उफ, मला तुझे हेच तेच आरोप ऐकून कंटाळा आलाय. नेहमी हेच बोलतेस, दुसरा काही विषय नाही का? रीदिमा हलकेच म्हणते, आहेत बाबा, अगदी खूप आहेत. मला रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत बोलायच्या असतात, पण तुम्ही कधीच सोबत नसता. तुमच्याकडे वेळच नसतो. मिस्टर त्रिपाठी म्हणतात, खरंच रीदिमा, तुझ्याशी बोलणं म्हणजे वेळ वाया घालवणं आहे. रीदिमा कटाक्षाने म्हणते, बरोबर म्हणालात बाबा, मग तुम्ही जा, तुमचा अमूल्य वेळ बिझनेस वाढवण्यात घालवा. हे म्हणतच रीदिमा टेबलावरून उठली. मिस्टर त्रिपाठी चकित होऊन म्हणतात, आत्ता काय झालं, का उठलीस? रीदिमा म्हणते, तुमच्या बोलण्यामुळे माझी भूकच गेली. हे म्हणत ती त्रस्त होऊन खोलीतून बाहेर निघून गेली. त्या रात्री ती आदित्यच्या अपार्टमेंटमध्ये गेली. तिथे त्याच्यासोबत तिने खूप सुंदर वेळ घालवला. ती त्याला घट्ट मिठी मारून त्याच्या छातीवर डोकं ठेवून पडली होती. तिच्या चेहऱ्यावर स्मित होतं आणि डोळे मिटलेले होते. रीदिमा हळू आवाजात म्हणते, तुझ्या सहवासात मला इतकी शांतता मिळते, सगळ्या चिंता विसरते मी. आदित्यच्या चेहऱ्यावर तिच्या शब्दांनी स्मित आलं, पण त्याच्या मनात काहीतरी वेगळं सुरू होतं. तो थोडा गंभीर दिसत होता. आदित्य म्हणतो, रीदिमा, एक विचार खूप दिवसांपासून माझ्या मनात येतोय. असं म्हणत आदित्यने तिला बाजूला सारलं आणि तो उठून गॅलरीत जाऊन उभा राहिला.
रिधिमाला लक्षात आलं की तो थोडा चिंतेत आहे. तीही उठली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. रिधिमा काळजीने म्हणते, काय झालं आदित्य, एवढा का ताण घेतोयस? आदित्य म्हणतो, मी आपल्या भविष्याबद्दल विचार करत होतो रिधिमा. गॅलरीत उभा असलेल्या आदित्यकडे रिधिमा काळजीपूर्वक पाहत होती. तो चिंतेत दिसत होता. रिधिमा हळूवार आवाजात म्हणाली, आपल्या भविष्याबद्दल काय? आपण लग्न करणार आहोत आणि आयुष्यभर एकत्र सुखात राहणार आहोत. आदित्यने खोल श्वास घेतला. तो म्हणाला, मलाही तुझ्यासोबतच आयुष्य जगायचं आहे रिधिमा. पण तुझे बाबा, ते कधी आपल्या नाताला मान्यता देतील का? रिधिमा आत्मविश्वासाने म्हणाली, का नाही देतील? तू एक चांगला माणूस आहेस, माझ्यावर खरं प्रेम करणारा. मग ते का मान्य करणार नाहीत? आदित्य विशेषण चेहऱ्याने म्हणाला, ही गोष्ट मी चांगला आहे की नाही याची नाही, तर माझ्या आणि तुझ्या दर्जामधील अंतराची आहे. मी एक साधा माणूस आहे आणि तू मिस्टर त्रिपाठींची मुलगी, या शहरातील श्रीमंतांपैकी एक. त्यावरून तू स्वतःची इन्स्टिट्यूट चालवतेस आणि मी, माझ्याकडे काहीच नाही, नोकरीसुद्धा नाही. रिधिमाने त्याचा हात धरत ठामपणे उत्तर दिलं. मग काय झालं? आज तुझ्याकडे नोकरी नाही याचा अर्थ असा नाही की तुला कधीच मिळणार नाही. पण मला माहीत आहे आदित्य, तू कुणाच्या नोकरीसाठी नाही जन्माला आलास. तू स्वतःचं निर्माण करण्यासाठी जन्माला आलायस. तुझ्या चित्रांसाठी, तू कलाकार होण्यासाठी जन्माला आलायस. मी स्पष्टपणे बघू शकते तुझं भविष्य तुझ्या कलेत आहे. लवकरच तुझे चित्र मिसेस दत्तांच्या आर्ट गॅलरीमध्ये लागतील आणि मग तुला तुझं खरं स्थान मिळेल. आदित्य अजूनही द्विधा मनस्थितीत म्हणाला, पण तरीही रिधिमा, मी कधीच तुझ्या वडिलांच्या दर्जाला पोहोचू शकणार नाही. कधीकधी मला भीती वाटते, जर आयुष्यात काहीच साध्य करू शकलो नाही आणि त्यामुळे जर तू मला सोडून गेलीस तर मी जगू शकणार नाही. हे ऐकून रिधिमाचा श्वासच अडकला. ती ठाम आवाजात म्हणाली, कसं काय असं बोललंस आदित्य? मी साक्षीसारखी मुलगी नाही जी तुला फसवून तुझ्या वाईट काळात सोडून गेली. मी तुला मनापासून प्रेम करते आणि खरं प्रेम म्हणजे त्या व्यक्तीला चांगल्या काळातच नाही तर वाईट काळातही साथ देणं. मी तुझ्या यशाच्या प्रवासात तुझी ताकद, तुझा आधार बनून राहू इच्छिते. तू जे काही अनुभवशील ते मीही तुझ्यासोबत अनुभवायचं आहे, कारण खरा जीवनसाथी म्हणजे हाच. रिधिमाच्या शब्दांनी आदित्य भारावून गेला. त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटून आले. तो म्हणाला, तुला ठाऊक आहे का, आता मला खरंच विश्वास बसतोय. जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. साक्षीने मला धोका दिला तेव्हा मला वाटलं की मी फार दुर्दैवी आहे, की माझ्या आयुष्यात खरं प्रेम नाही. पण खरं तर देव माझ्यासाठी सर्वात दयाळू व्यक्ती आणत होता आणि ती व्यक्ती म्हणजे तू. जर साक्षीने मला फसवलं नसतं तर मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला नसता आणि जर तो प्रयत्न केला नसता तर मी तुला भेटलोच नसतो.
आधी मला वाटायचं की देव माझ्याकडे लक्ष देत नाही, पण खरं तर तो मला तुझ्याकडे घेऊन येण्यात व्यस्त होता आणि आता तू माझ्या आयुष्यात आहेस. मला असं वाटतं की मी जगातला सर्वात नशीबवान माणूस आहे. हे ऐकून रीदिमा भावनांनी ओथंबून गेली. तिने उत्कटपणे आदित्यच्या ओठांवर चुंबन केलं. आदित्यनेही तितक्याच आवेगाने प्रतिसाद दिला. ते एकमेकांना घट्ट मिठी मारून उत्कटतेने चुंबन घेत होते. पण त्या क्षणी आदित्यच्या मनात आणखी जवळीक साधण्याची इच्छा स्पष्ट झाली. त्याचे हात थोडे पुढे सरकत होते. रिधिमाने ते ओळखून त्याचा हात थांबवला आणि चुंबन थांबवलं. ती थोड्या खोडकरपणे हसत म्हणाली, काय चाललंय तुझ्या डोक्यात हं? आदित्य हलकेच हसला. काही नाही, फक्त तू इतक्या उत्कटतेने किस करायला लागलीस म्हणून वाटलं की मला पुढे जायची परवानगी दिलीस. रीदिमा मिश्किल हसली. हां, आजकाल खूप विचार करायला लागलास वाटतं. एवढा विचार करू नकोस. तुला जे हवंय त्यासाठी भरपूर वेळ आहे. दिवस जाऊ दे, तेव्हा मी तयार होईन, तेव्हा तुला कळवेन. आदित्यच्या डोळ्यात आशेची चमक दिसली. तो म्हणाला, जसं तू म्हणशील माझी परी. मला घाई नाही, पण त्या क्षणाची आतुरतेने वाट पाहीन. रीदिमा त्याच्या उत्तराने लाजली. मग विषय बदलण्यासाठी ती हसून म्हणाली, बरं आता हे सगळं सोड, मी तुला भेटायला आले आहे. एका सज्जन माणसासारखा वाग आणि काही खायला आण. आदित्य हसत म्हणाला, खूप काही द्यायचं होतं, पण तूच म्हणालीस ना वेळ अजून यायचा आहे. त्याच्या बोलण्यावर रिधिमाने लाजून त्याच्या छातीवर हलकेच थाप मारले. ती खोडकरपणे म्हणाली, आजकाल खूप खट्याळ होत चाललायस हं, आणि लक्षात ठेव, मला खट्याळ मुलगे फारसे आवडत नाहीत. चला आता चांगला मुलगा बन, स्वयंपाकघरात जा आणि काहीतरी घेऊन ये, मला भूक लागली आहे. आदित्य मान हलवून म्हणाला, ओके मॅडम, जसं तुम्ही म्हणालात तसं. तो स्वयंपाकघरात जाण्यासाठी वळला तेवढ्यात रिधिमाने त्याला हाक मारली. ऐक ना आदित्य. तो वळून म्हणाला, हो सांग. रीदिमा काही न बोलता स्मित करत त्याच्याजवळ आली आणि हलकेच त्याच्या ओठांवर एक स्मूच दिलं. त्याच्या डोळ्यात पाहत ती कुजबुजली, I love you. आदित्यच्या चेहऱ्यावरही गोड स्मित आलं. तो म्हणाला, I love you too. असं म्हणत तो स्वयंपाकघराकडे गेला रिधिमासाठी काही बनवायला उत्सुकतेने. रीदिमा आणि आदित्य यांची गोष्ट पुढे चालू राहिले. आदित्य स्वयंपाकघरात गेला होता तेवढ्यात रिधिमाच्या फोनवर मिसेस दत्ता असे नाव झळकले. फोन पाहताच रिधिमाच्या चेहऱ्यावर एक आनंदी हास्य उमटले आणि तिने उत्साहाने कॉल उचलला. रीदिमा म्हणते, हॅलो मिसेस दत्ता. तिने मनापासून अभिवादन केले. मिसेस दत्ता म्हणतात, हॅलो रीदिमा, बोलायला हा योग्य वेळ आहे का? रीदिमा म्हणते, हो हो नक्की सांगा. मिसेस दत्ता म्हणतात, मी फक्त तुला सांगायला फोन केला आहे की मी कमिटीशी बोलून घेतलंय. आदित्यची पेंटिंग्ज आता नक्कीच आमच्या आर्ट गॅलरीमध्ये लावली जाणार आहेत. 5 दिवसात प्रदर्शन ठेवले जाणार आहे. हे ऐकताच रिधिमाला आपला आनंद आवरेना. रीदिमा म्हणते, काय खरंच? वा मिसेस दत्ता, अखेर हे घडतंय. Thank you, thank you so so much. Mrs Datta हसत उतरली. अगं बाई, मी काही उपकार करत नाही आहे. खरं सांगू का, आदित्य खूप चांगला मुलगा आहे आणि तुम्ही दोघं एकदम परफेक्ट कपल दिसता. ही अनपेक्षित टिप्पणी ऐकून रिधिमा क्षणभर दचकली. रिधिमा म्हणते, मिसेस दत्ता तुम्ही काय म्हणताय? मिसेस दत्ता म्हणते, अगं रिधिमा, तुला सांगायची गरजच नाही. तुम्ही दोघं एकमेकांकडे ज्या नजरेने पाहता ना, ते पाहून कोणालाही लगेच कळेल की तुम्ही दोघं प्रेमात आहात. आणि खरं सांगते, मला तुमच्यासाठी खूप आनंद होतोय. रिधिमाच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. रिधिमा म्हणते, खरंच तुम्ही बरोबर आहात मिसेस दत्ता. मी आणि आदित्य एकमेकांवर खूप प्रेम करतो. कधी वाटलंच नव्हतं की असं कोणीतरी माझ्या आयुष्यात येईल ज्याच्यावर मी इतकं वेड्यासारखं प्रेम करेन. असो, आम्ही बंगलोरला कधी यायचं? मिसेस दत्ता म्हणतात, लवकरात लवकर. 5 दिवसात प्रदर्शन सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याआधी पोहोचायला हवं. रिधिमा म्हणते, ठीक आहे मिसेस दत्ता, आम्ही लवकरच भेटू, बाय. कॉल संपवताच ती उत्साहाने आदित्यकडे धावली. तो स्वयंपाकघरात कॉफी बनवण्यात व्यस्त होता. रिधिमा म्हणते, ए ए ए आदित्य ऐक. आदित्य वळाला, डोक्यात कुतूहल. आदित्य म्हणतो, काय झालं रिधिमा, अचानक इतका आनंद का दिसतोय तुझ्या चेहऱ्यावर? रिधिमा म्हणते, अरे काय सांगू, मिसेस दत्ता यांचा फोन आला होता. तुझी पेंटिंग्स 5 दिवसात त्यांच्या आर्ट गॅलरीत लावली जाणार आहेत. आपण बंगलोरला जायचं आहे. हे ऐकताच आदित्यच्या हृदयात आनंद उसळला. आदित्य म्हणतो, खरंच मला विश्वास बसत नाहीये. शेवटी तो दिवस जवळ आलाय जेव्हा माझा आर्ट जगासमोर येणार आहे. रिधिमा म्हणते, हो ग माझ्या स्वीट पेंटर, आता पटकन तयारी करूया. तू तुझं पॅकिंग सुरू कर, मी माझ्या घरी जाऊन पॅकिंग करते. सकाळी आपण बँगलोरला जाणारी पहिली फ्लाईट पकडूया. आदित्य म्हणतो, हो नक्की, लगेच पॅकिंग सुरू करतो. रिधिमा म्हणते, ठीक आहे, मग भेटते सकाळी. रिधिमा हसत निघून गेली. ती घरी परतली, पण हॉलमध्ये तिचे वडील श्री त्रिपाठी बसलेले होते. श्री त्रिपाठी म्हणतात, कुठे गेलीस अचानक? रिधिमा म्हणते, एका मित्राला भेटायला गेले होते बाबा. आणि हो, उद्या मी बेंगलोरला चालले आहे. मिस्टर त्रिपाठी म्हणतात, बँगलोर अचानक, पण का? रिधिमा म्हणते, माझा एक मित्र आहे पेंटर, त्याच्या पेंटिंग्स मिसेस दत्ता यांच्या आर्ट गॅलरीत लावल्या जाणार आहेत, म्हणून त्याला सपोर्ट करायला मी जात आहे. श्री त्रिपाठी म्हणतात, काय? पण मला तर माहितीच नव्हतं की तुझा असा कोणी मित्र आहे. रिधिमा म्हणते, बाबा माझे बरेच मित्र आहेत, तुम्हाला प्रत्येकाची माहिती असणं आवश्यक नाही ना?
असो, मी आता रूममध्ये जाते, पॅकिंग करायचं आहे. पुढच्या दिवशी श्रीमान त्रिपाठी ऑफिसमधल्या आपल्या कॅबिनमध्ये बसलेले होते. त्यांनी आपल्या बंगल्याच्या लँडलाईनवर नंबरवर फोन लावला. श्यामलाल नोकर फोन उचलतो. तो म्हणतो, हॅलो त्रिपाठी मेन्शन. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, हॅलो श्यामलाल, मी बोलतोय. श्यामलाल म्हणतात, अरे वा, नमस्कार सर, बोला. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, श्यामलाल, रिधिमा विमानतळावर निघाली का? श्यामलाल म्हणतात, हो सर, आता थोड्याच वेळापूर्वी मॅडम निघून गेल्या. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, हां ठीक आहे, फक्त हेच जाणून घ्यायचं होतं. श्यामलाल म्हणतो, आणखी काही काम आहे का सर? श्रीमान त्रिपाठी म्हणतात, नाही, तू तुझं काम कर. फोन ठेवून काही वेळ श्रीमान त्रिपाठी विचारमग्न बसले. नंतर त्यांनी दुसरा नंबर डायल केला, मिसेस दत्ता यांचा. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, हॅलो मिसेस दत्ता. मिसेस दत्ता म्हणतात, अरे वा त्रिपाठीजी, काय छान सरप्राईज, कसे आहात? त्रिपाठी म्हणतात, हो बरे आहे. खरं म्हणजे आज रिधिमा बँगलोरला निघाली आहे, ती तुमच्या गॅलरीला भेट देणार बहुतेक. मिसेस दत्ता म्हणते, अरे हो, ती आणि आदित्य दोघं येतात बँगलोरला. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, आदित्य? त्यांच्या आवाजात गोंधळ. मिसेस दत्ता म्हणतात, हो आदित्य, तुमच्या मुलीचा बॉयफ्रेंड. आम्हाला खूप आनंद आहे त्यांच्या पेंटिंग्ज आमच्या गॅलरीत दाखवताना. मिस्टर दत्ता यांचं उत्तर ऐकून श्रीमान त्रिपाठी हादरले. त्यांना प्रचंड धक्का बसला. त्रिपाठी फोनवर ऐकत होते आणि अचानकच थबकले. त्रिपाठी म्हणतात, काय? माझ्या मुलीचा बॉयफ्रेंड? त्यांनी अविश्वासाने विचारलं. मिसेस दत्ता म्हणतात, हो हो, तुमच्या मुलीचा बॉयफ्रेंड. पण काय झालं त्रिपाठीजी, तुम्ही एवढे आश्चर्यचकित का झालात? तुम्हाला तर रिधिमा आणि आदित्यच्या नात्याबद्दल माहिती आहे ना? मिसेस दत्ता उत्सुकतेने विचारते. त्रिपाठी लगेच सावरत म्हणाले, हो हो, नक्कीच माहिती आहे. खरं तर मला खूप आनंद आहे की आदित्यची पेंटिंग्स तुमच्या आर्ट गॅलरीमध्ये लावली जात आहेत. त्यांनी आपली अज्ञानता लपवायचा प्रयत्न केला. मिसेस दत्ता म्हणतात, असं असेल तर तुम्हीही का येत नाही बँगलोरला? आमच्या गॅलरीसाठी खूप मोठा सन्मान होईल जर तुम्ही आलात तर. त्रिपाठी म्हणतात, हो नक्कीच मिसेस दत्ता, मी नक्की येईन. शेवटी माझ्या मुलीच्या बॉयफ्रेंडच्या पेंटिंग्स तिथे लावल्या जाणार आहेत. पण माझी एक विनंती आहे की रिधिमाला कळू देऊ नका की मी येणार आहे. मला तिला सरप्राईज द्यायचं आहे. मिसेस दत्ता म्हणतात, ठीक आहे त्रिपाठीजी, जसं तुम्ही म्हणाल तसं. काळजी करू नका, मी तुमच्या मुलीला काहीही सांगणार नाही. त्रिपाठीजी म्हणतात, धन्यवाद मिसेस दत्ता. फोन ठेवण्याआधी त्यांनी सांगितलं, पण त्यांच्या मनात प्रश्नच प्रश्न होते. हा आदित्य कोण आहे आणि किती दिवसांपासून माझी मुलगी त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे? त्यांनी मनाशी पक्कं ठरवलं की मला या प्रश्नांची उत्तरं शोधायलाच हवीत आणि त्यासाठी मला बेंगलोरला जायलाच हवं. तो दिवस अखेर आला जेव्हा आदित्यची पेंटिंग्स मिसेस दत्ता यांच्या आर्ट गॅलरीत प्रदर्शित झाली.
गॅलरीत वातावरण सुंदर होतं. भिंतींवर नामवंत कलाकारांच्या कलाकृतींसोबतच आदित्यच्या चित्रांनी जागा मिळवली होती. कलाप्रेमींनी भरलेली ती जागा प्रत्येक पेंटिंगचं कौतुक करत होती. आदित्य भावूक होत म्हणाला, रिधिमा बघ, माझ्या पेंटिंग्स नामांकित कलाकारांच्या कामांसोबत लावल्या गेल्यात. आयुष्यात कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की असं काही घडेल. रिधिमा हसून म्हणाली, आता सांग बरं, काही महिन्यांपूर्वी जर तू आयुष्याचा त्याग केला असतास तर आज असं काही अनुभवायला मिळालं असतं का? आदित्य काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, तू अगदी बरोबर आहेस रिधिमा. मला आता एक गोष्ट समजली आहे. आयुष्यात कितीही मोठ्या अडचणी आल्या तरी कधीच हार मानू नये. त्यांच्या या संवादातच मिसेस दत्ता हसतमुखाने त्यांच्याजवळ आल्या. मिसेस दत्ता म्हणतात, तर काय रे लव बर्ड्स, काय गप्पा सुरू आहेत? आणि आदित्य, तुला कसं वाटतंय तुझ्या पेंटिंग्स माझ्या गॅलरीत पाहून? आनंदाने भरलेला आदित्य उत्तरला, मॅडम, खरंच शब्दच नाहीत माझ्याकडे. इथं इतके लोक माझ्या पेंटिंग्स बघून त्याचं कौतुक करतायत. नामांकित कलाकारांच्या कामांसोबत, हे तर अविश्वसनीय आहे. मिसेस दत्ता म्हणतात, अरे आदित्य, हे काहीच नाही. आज तुझी पेंटिंग्स माझ्या गॅलरीच्या भिंतीवर शोभतायत. पण माझं लक्षात ठेव, लवकरच कलाप्रेमी ती विकत घेतील आणि लोकांच्या घरांच्या भिंतींवर तुझ्या पेंटिंग्स झळकतील. रिधिमा अभिमानाने म्हणाली, अगदी खरं मिसेस दत्ता, आणि तो दिवस आल्यावर सर्वात जास्त आनंद मलाच होईल. मिसेस दत्ता हसून म्हणाल्या, हे मला आधीपासूनच माहीत आहे रिधिमा. बरं चला, दुपार झाली आहे, मी तुम्हा दोघांना बँगलोरच्या उत्तम रेस्टॉरंटमध्ये लंचसाठी घेऊन जाते. आदित्य थोडा संकोचून म्हणाला, अरे नाही नाही मॅडम, तुम्हाला त्रास नको, आम्ही जवळपास कुठेही लंच करू. मिसेस दत्ता म्हणतात, अरे काय बोलतोस, आज तुझा मोठा दिवस आहे, आपण मोठ्या थाटामाटात सेलिब्रेट करायला हवा. मी तुम्हा दोघांना स्पाइस टेरेसमध्ये घेऊन जाते. बँगलोरचं एक उत्तम रेस्टॉरंट आहे ते. आदित्य आणि रिधिमा एकमेकांकडे बघून थोडे संकोचले, पण मिसेस दत्ता लगेच म्हणाल्या, अरे बस करा आता, इतका विचार करू नका, चला माझ्यासोबत. मनाविरुद्ध आदित्य आणि रिधिमा तिच्यासोबत गेले. त्यांनी तिथं जेवण संपवल्यावर मिसेस दत्ता विचारतात, तर मग कसं वाटलं जेवण? रिधिमा म्हणते, वा, जेवण अप्रतिम होतं Mrs Datta, thank you so much. Mrs Datta आदित्यकडे वळून म्हणाल्या, आणि तुला कसं वाटलं आदित्य, आवडलं ना? आदित्य हसत उत्तरला, हो मॅडम, खूपच सुंदर होतं, अप्रतिम. मिसेस दत्ता हसत म्हणाल्या, बरं यावेळी मी तुम्हा दोघांना इथे आणलंय, पण पुढच्या वेळी मात्र तुम्ही दोघं स्वतःहून डेटला या. तिने छेडत म्हटलं. हे ऐकताच आदित्य आणि रिधिमा लाजले आणि उत्तरले, हो नक्की. मिसेस दत्ता म्हणतात, तर मग आता निघूया का? रिधिमा म्हणते, मला 2 मिनिटं द्या मिसेस दत्ता, मी वॉशरूमला जाऊन लगेच येते. मिसेस दत्ता म्हणतात, हो नक्की. रिधिमा वॉशरूमकडे गेली आणि आदित्य तिच्याकडे बघत हसत राहिला. हे पाहून मिसेस दत्ताच्या नजरेतून काही सुटलं नाही. मिसेस दत्ता म्हणतात, अरे आदित्य, जरा वेळ तरी तिच्याकडून डोळे हटव, ती कुठे पडून जात नाहीये. आदित्य हसून म्हणाला, मी काय करू मॅडम, कितीही वेळ तिच्याकडे पाहिलं तरी कमीच वाटतं. त्या मुलीने माझं आयुष्यच बदलून टाकलंय. तिच्या रंगांनी माझ्या आयुष्यात रंग भरले. तिने मला जगायला शिकवलं. दिवा घेऊन शोधला तरी याहून चांगला जोडीदार मला मिळणार नाही. तीच एकमेव आहे. आदित्यच्या डोळ्यातलं खरं प्रेम मिसेस दत्तांनी स्पष्ट पाहिलं. मिसेस दत्ता म्हणतात, हेच ऐकायचं होतं मला तुझ्या तोंडून रिधिमाबद्दल. तू अगदी बरोबर आहेस आदित्य. या जगात स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी जगणारे लोक फार कमी असतात आणि जेव्हा असे लोक जीवनसाथी निवडतात तेव्हा निवडलेला व्यक्ती खरोखर भाग्यवान असतो. तू खूप भाग्यवान आहेस, कारण रिधिमाने तुला निवडलंय. कधीही तिला सोडू नकोस आदित्य. आदित्य म्हणतो, काळजी करू नका मॅडम, मी रिधिमाचा हात आयुष्यभरासाठी धरलाय, कधीच सोडणार नाही. तेवढ्यात रिधिमा परत आली आणि तिघं मिळून रेस्टॉरंटमधून बाहेर पडले. गॅलरीतून फोन आला म्हणून मिसेस दत्ता थोडं बोलल्या आणि हसत आदित्य रिधिमाकडे वळल्या. मिसेस दत्ता म्हणतात, तुम्हा दोघांना पुन्हा माझ्यासोबत गॅलरीत यावं लागेल. कुणीतरी खास तुमची भेट घ्यायला आलंय. हे ऐकताच आदित्य आणि रिधिमा कुतूहलाने एकमेकांकडे पाहू लागले. रिधिमा म्हणते, कोण आहे मिसेस दत्ता? मिसेस दत्ता म्हणतात, तुम्ही सोबत या, मग कळेल. त्या दोघांनी तिच्यासोबत गॅलरीत प्रवेश केला, पण आत गेल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद धक्क्यात बदलला, कारण समोर त्यांना एक ओळखीचा चेहरा दिसला. तो दुसरा कोणी नसून स्वतः रिधिमाचे वडील श्रीमान त्रिपाठी होते. तीनही जण एकमेकांकडे पाहत थबकले. मिसेस दत्ता अजूनही अनभिज्ञ होती आणि आनंदाने विचारलं, कसं वाटलं सरप्राईज? धक्क्यात सापडलेली रिधिमा घाईघाईने विचारते, मिसेस दत्ता, बाबा इथे कसे आले? मिसेस दत्ता म्हणतात, अगं तू आणि आदित्य चव्हाणपूर सोडून बँगलोरला आलात, त्यानंतर तुझ्या बाबांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं होतं की तेही इथे येणार आहेत, पण ते म्हणाले की तुला आणि आदित्यला सांगू नको, त्यांना पुन्हा दोघांना सरप्राईज द्यायचं होतं. तोवर श्रीमान त्रिपाठी पुढे आले आणि मिसेस दत्ता यांच्याशी हस्तांदोलन करून म्हणाले, हॅलो मिसेस दत्ता, तुम्हाला भेटून आनंद झाला. मिसेस दत्ता म्हणतात, हॅलो त्रिपाठीजी, मलाही तुम्हाला भेटून आनंद झाला. सांगा, तुमच्या भावी जावयाच्या पेंटिंग्ज इथे पाहून कसं वाटतंय? श्रीमान त्रिपाठी थोडं हसून म्हणाले, खरं सांगायचं तर मी अवाक झालोय. खरं तर मला माझ्या भावी जावयाशी आणि माझ्या मुलीशी खूप गोष्टी बोलायच्या आहेत. हे ऐकताच आदित्य आणि रिधिमा एकमेकांकडे घाबरलेल्या नजरेने पाहू लागले.
त्यांना नीटसं कळालं होतं की त्यांच्या नात्याबद्दल बोलणं आता टाळता येणार नाही. मिसेस दत्ता म्हणतात, बरं मग मी निघते, तुम्ही तिघं गप्पा मारा. मिसेस दत्ता निघून गेल्यावर श्रीमान त्रिपाठीने कठोर नजरेने रिधिमाकडे पाहिलं. आदित्य आणि रिधिमा दोघेही बेचैन झाले. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, तर मग रिधिमा, तू मला सांगितलं होतंस की बँगलोरला तुझ्या एका मित्राला सपोर्ट करायला चालली आहेस, ज्याच्या पेंटिंग्स गॅलरीत लावल्या जात आहेत. पण तू मला हे सांगितलं नाहीस की तोच मित्र माझा भावी जावई आहे. रिधिमा गप्प राहिली, उत्तर देऊ शकली नाही. मग श्रीमान त्रिपाठीने आपलं लक्ष आदित्यकडे वळवलं. ते म्हणतात, आणि तू आदित्य, बरोबर ना तुझं नाव? आदित्य म्हणतो, हो हो सर. तो थोडा घाबरत म्हणाला. श्रीमान त्रिपाठी म्हणतात, तर सांग, किती दिवसांपासून माझ्या मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये आहेस? आदित्य म्हणतो, जवळपास 2-3 महिने झाले सर. हे ऐकताच श्रीमान त्रिपाठीने भुवया उंचावल्या. त्रिपाठीजी म्हणतात, 2-3 महिने? आणि पहिल्यांदा तुम्ही कसे भेटलात? रिधिमाने मध्येच बोलून वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. रिधिमा म्हणते, बाबा, ही जागा अशा गोष्टी बोलण्यासाठी योग्य नाही, कृपया. त्रिपाठीजी थोडा विचारात पडले आणि मग म्हणाले, हो खरं आहे रिधिमा, अशा चर्चा खासगीगत व्हायला हव्यात. तो आदित्यकडे वळला. आदित्य, 2 दिवसांनी मी मोकळा असेन, माझ्या मॅन्शनवर डिनरसाठी येशील का? मला तुझ्याशी काही गंभीर चर्चा करायची आहे. आदित्य घाबरलेल्या स्वरात म्हणाला, हो हो सर, नक्की येईन. इतकं सांगून त्रिपाठीजी निघून गेले. आदित्य आणि रिधिमा तिथेच उभे राहिले, एकमेकांच्या डोळ्यात पाहत, अनिश्चिततेने आणि भीतीने भरलेले. दोघांनाही जाणवलं की त्यांचं प्रेम आता खरी कसोटी देणार आहे. ती कसोटी म्हणजे श्रीमान त्रिपाठीसोबतचं आगामी डिनर. बंगळुरूला गेलेल्या दौऱ्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्रिपाठी सर चव्हाणपूरला परतले, तर रिधिमा आणि आदित्य यांनी पुढच्या दिवशी विमानाने प्रवास केला. विमानात दोघं आपल्या जागी बसले असताना आदित्यच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता आणि रिधिमाने लगेचच ते ओळखले. रिधिमा त्याचा हात हातात घेत हळू आवाजात विचारते, काय झालं? कालपासून तू खूप टेन्शनमध्ये दिसतो आहेस. आदित्य चिंतेच्या सुरात म्हणाला, तुझ्या वडिलांना आपल्या नात्याबद्दल समजलंय रिधिमा. मला काळजी वाटते, त्यांना हे पटेल का नाही? काल ते ज्या प्रकारे अचानक निघून गेले त्यामुळे मी संभ्रमात पडलोय. रिधिमा शांतपणे त्याला समजावत म्हणाली, काळजी करू नकोस आदित्य. सुरुवातीला कदाचित मी त्यांना न सांगितल्यामुळे ते थोडे नाराज असतील, पण मला खात्री आहे की ते तुला नक्की स्वीकारतील. जर त्यांना आपलं नाते मान्य नसतं तर त्यांनी तुला कधीच आपल्या घरी जेवणासाठी बोलावलं नसतं. हो, माझ्या आणि बाबांच्यामध्ये काही मतभेद आहेत, कारण ते मला वेळ देत नाहीत, पण मला खात्री आहे ते तुला नक्कीच स्वीकारतील. आदित्य हलक्या स्वरात म्हणाला, मलाही तसंच वाटतंय, पण तरीही मनात थोडा संभ्रम आहे. चव्हाणपूरला पोहोचल्यानंतर आदित्य आपल्या अपार्टमेंटमध्ये गेला आणि रिधिमा घरी परतली. घरात शिरताच तिला श्यामलाल नोकर हॉलमध्ये दिसला.
अरे रिधिमा मॅडम, श्यामलाल म्हणाला. अरे कसे आहात श्यामलाल काका? रिधिमाने विचारलं. हो मॅडम, बरेच आहे. तुमचा प्रवास कसा झाला? हो छान झाला, ती स्मित हास्याने म्हणाली. बरं आहे. हो मॅडम, श्रीमान त्रिपाठी सरांनी सांगितलं आहे की तुम्ही परत तास लगेच त्यांच्या खोलीत जावं. ते तुम्हाला काही महत्त्वाचं बोलायचं म्हणत होते. रिधिमाला लगेच अंदाज आला की बाबांना कोणत्या विषयावर बोलायचं आहे. बरं, मी त्यांच्याकडेच जाते, असं म्हणून ती बाबांच्या खोलीत गेली. रिधिमा आत येत म्हणाली, हाय डॅड. त्रिपाठी सर शांतपणे म्हणाले, हाय बेटा, म्हणजे तू परत आलीस तर बंगळुरूहून. तर यानंतर श्रीमान त्रिपाठीजी आदित्य आणि रिधिमाच्या नात्याबद्दल काय निर्णय देतात ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.